आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मागील काही वर्षात पुणे जिल्ह्याचा वाढता विस्तार, शहरीकरण आणि पायाभूत सुविधा, I T park, औद्योगिक क्षेत्र, वाहतुकीच्या समस्या या सर्व समस्या दिवसेंदिवस अधिक गंभीर बनत चालल्यात. या सर्व समस्यांवर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकार पुणे जिल्ह्यात तीन नव्या महापालिका स्थापन करण्याचा विचार करत असल्याची माहिती समोर येते. हवेली, जुन्नर आणि इंदापूर या शहरांचा यामध्ये समावेश असून लवकरच या प्रस्तावावर अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे संबंधित शहरांच्या शहरीकरणास वेग येणार असून नागरी सुविधा आणि विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. नगर विकास विभागाच्या सूत्रांनुसार संबंधित विभागांमध्ये लोकसंख्या वाढ, शहरी विस्तार आणि प्रशासनिक गरजा लक्षात घेता महापालिका स्थापनेचा प्रस्ताव पुढे नेण्यात आला आहे. सध्या या भागांमध्ये नगरपालिका किंवा नगरपंचायती कार्यरत आहेत. मात्र वाढत्या शहरी गरजांमुळे महापालिकेचे स्वतंत्र प्रशासन आवश्यक ठरत असल्याचे मत प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आले आहे. या प्रस्तावासंदर्भात स्थानिक स्तरावर सर्वेक्षण आणि आराखडा तयार करण्याचे काम सुरू असून लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंतिम निर्णय होणार असल्याचे समजते. स्थानिक जनतेकडून या निर्णयाचे स्वागत करण्यात येत असून भविष्यातील नियोजनबद्ध विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळीच नव्या महापालिकांची घोषणा केली. पुणे जिल्ह्यातील चाकण, हिंजवडी आणि उरुळी देवाची फुरसुंगी, मांजरी अशा तीन महापालिकांचा समावेश करण्यात येणार आहे. अजित पवार आज चाकण येथील औद्योगिक क्षेत्राच्या दौऱ्यावर असून त्यांनी चाकण औद्योगिक क्षेत्रातील नागरी समस्यांची पाहणी केली. या संदर्भात बोलताना अजित पवार म्हणाले की चाकणमध्ये नगर परिषद असल्यामुळे इथल्या विकासावर मर्यादा येत आहेत. तसेच हिंजवडीमध्येही ग्रामपंचायत असल्यामुळे तिथेही विकास कामांवर मर्यादा येत आहे. त्यामुळे चाकण आणि हिंजवडीसाठी नव्या महानगरपालिकांची स्थापना करण्यात येणार आहे. याशिवाय उरुळी देवाची मांजरी फुरसुंगीसाठी नवीन महापालिका होणार असल्याचे अजित पवार यांनी म्हटलं आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.